शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आपण आज बारामतीचा बाजार जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, कोथिंबीरचे दर आज या ठिकाणी 10 ते 15 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मेथी हे 10 ते 20 रुपये पेंडी याप्रमाणे पाहायला मिळते. शापू बघू शकता, शापू 10 ते 12 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीच्या मालाचे दर हे हे आहेत. आणि मित्रांनो, हलका माल हा आपल्याला 5 रुपयापासून सुद्धा पाहायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो, कोबी बॅग बघू शकता. कोबी बॅग ही 100 ते 150 रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. गावरान गवार बघू शकता. गावरान गवार या ठिकाणी 100 ते 120 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, सीताफळ बघू शकता. सीताफळ या ठिकाणी 200 पासून ते 800 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. मालाची क्वालिटी बघून दर ठरला जातो, जसा माल असेल त्यानुसार दर ठरला जातो. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये सीताफळ हे 800 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, पपई बघू शकता. पपई या ठिकाणी 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये हिरवी मिरची बघू शकता, 40 ते 45 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, शिमला मिरची बघू शकता तुम्ही. शिमला मिरची ही 20 पासून ते 50 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. बदला माल हा 20 रुपयांपासून, त्याचबरोबर चांगला माल हा 50 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, फ्लावर बघू शकता. या ठिकाणी फ्लावर 150 ते 200 रुपये कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये माल हा 150 ते 200 रुपये कॅरेट याप्रमाणे. मित्रांनो, या ठिकाणी कढीपत्ता बघू शकता. कढीपत्ता हा 10 रुपये, 8 ते 10 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये पेरू बघू शकता, 15 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
मित्रांनो, बटाटा बघू शकता. या ठिकाणी बटाटा 19 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, भुईमुग शेंग बघू शकता. या ठिकाणी भुईमुग शेंग 45 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या ठिकाणी शेवगा बघू शकता. शेवगा हा 80 पासून ते 100 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, आलेचे दर वाढलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. 30 पासून ते 60 रुपयांपर्यंत आलं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय, हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, टोमॅटो बघू शकता. टोमॅटो 150 पासून ते 300 रुपयांपर्यंत कॅरेट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. टॉप क्वालिटी माल हा 300 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, कोबी बघू शकता. कोबी या ठिकाणी 100 ते 150 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, बीन्स बघू शकता. या ठिकाणी 35 ते 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, केळी बघू शकता. ही केळी 300 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, बीट बघू शकता. बीट या ठिकाणी 10 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या ठिकाणी लिंब बघू शकता. लिंब हे 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळत आहेत. हां. मित्रांनो, या ठिकाणी बीट बघू शकता. बीट हे 10 ते 15 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. या क्वालिटीमध्ये बीट हे 10 रुपये किलोपासून आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचबरोबर मित्रांनो, काशीफळ भोपळा बघू शकता. हा भोपळा 10 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, हा होता बारामतीचा बाजार. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनेलवरील इतरही व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.